जल्लोष बाप्पाच्या आगमनाचा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचं आगमन, भाविकांची अलोट गर्दी. चिंचपोकळीच्या चिंतामणी गणपतीच्या मनमोहक रूपाने भाविकांना मंत्रमुग्ध केलं असून हजारो भाविकांनी हात जोडून बाप्पाचं दर्शन घेतलं. चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ यंदा आपले 106वे वर्ष साजरे करत आहे. 1920मध्ये स्थापन झालेल्या या मंडळाला आगमनाधीश बाप्पा म्हणून विशेष ख्याती आहे. 22 फूट उंच असणारी ही भव्य मूर्ती पाहण्यासाठी मुंबईच्या रस्त्यांवर भाविकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. आज 17 ऑगस्टपासून चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनाला परवानगी देण्यात आली आहे. सकाळी 6 ते दुपारी 2 आणि सायंकाळी 4 ते रात्री 10 या वेळेत भाविकांना दर्शन घेता येणार आहे. गणेशोत्सव आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असून मुंबई आणि उपनगरांमध्ये गणेश आगमनाची जोरदार तयारी सुरू आहे. आज परळ वर्कशॉपमधून चिंचपोकळीच्या चिंतामणी मूर्तीचे भव्य आगमन झाले. बाप्पाची पहिली झलक पाहण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली आणि या सोहळ्याने परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. Bureau report, SBN Marathi, Mumbai.